मुरुम शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दस्तापूर येथील राष्ट्रीय महामार्गावरील पादचारी पुलाच्या खालील बाजूस बोलेरो वाहन क्रमांक MH 25 R 8005 अपघातग्रस्त अवस्थेत आढळून आले. वाहनाची पुढील बाजू नुकसानग्रस्त असून आतील बाजूस छोटे छोटे दगड विखुरलेले दिसून आले. वाहनाच्या शेजारीच डाळिंब येथील रहिवासी तथा वाहन मालक शमशुद्दीन मियासा पटेल, वय वर्ष 56, हे मृत अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच मुरुम पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून नागरिकांनीही मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या मृत्यूमागे अपघात नसून अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून शमशुद्दीन पटेल यांना मारहाण करून ठार मारले असावे, असा गंभीर संशय फिर्यादीवरून व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मुरुम पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 103(1) अंतर्गत 19 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात असे आढळून आले आहे की 18 मेच्या रात्री 10:30 वाजेपासून ते 19 मेच्या सकाळी 8 वाजेच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने ही घटना घडवून आणली असावी. सदर गुन्ह्याचा तपास मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे हे करत असून अधिक तपास सुरू आहे. या संशयास्पद मृत्यूमुळे दस्तापूर परिसरात भीतीचे आणि अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळावरील परिस्थिती, वाहनाची अवस्था आणि मृतदेहाची स्थिती पाहता पोलिसांनी सर्व शक्यतेचा तपास सुरू केला असून लवकरच सत्य समोर येईल अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे.